हाय यूट्यूब फॅमिली, तर आम्ही चाललेलो आहोत बाजारला. आज शनिवारचा आमच्या गावी बाजार असतो. तर आम्ही राहतो पनवेलमध्ये. तर तुम्ही कुठून बघता व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा किती भरला आहे बाजार. छोटासाच असतो पण जास्त गर्दी असते. ते श्रीषाचे पप्पा टोमॅटो काढतायत. तर बघा कशी काढतायत. श्रीषा इथे लॉलीपॉप खात बसले, तिला लॉलीपॉप दिलते. तर आम्ही श्रीषाचे पप्पा करत होते बाजार, मी श्रीषाला घेऊन बसलेली. बघा आम्ही चाललो आता घरी. तर बाजार सगळा घेतला, बघ घरी चाललो. तर बघा श्रीषाला येताना खायला किंडर जॉय घेतलं. बघा कशी चढते पायऱ्यावरती. तर आम्ही आलो आहोत घरी. तर बघा घरी आल्या आल्या बसली श्रीषा कशी म्हणते काढून.
बाय बाय कर, बाय बाय.